विजेचा शॉक लागून तेवीस वर्षीय युवकाचा मृत्यू. सिल्लोड तालुक्यातील डोईफोडा शिवारातील घटना. शेतात गवत आणण्यासाठी गेलेल्या एका तेवीस वर्षीय युवकाला विजेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील डोईफोडा शिवारात घडली. पवन विवेक विक्रम जाधव, वय वर्ष तेवीस, राहणार भराडी, तालुका सिल्लोड असे मृत युवकाचे नाव आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की पवन हा जनावरांसाठी चारा आणण्यासाठी डोईफोडा शिवारात गेला होता. चारा कापत असताना विजेच्या केबलला धक्का लागून तो बेशुद्ध पडला. तातडीने त्याला उपजिल्हा रुग्णालयात सिल्लोड येथे आणले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. पवन हा छत्रपती संभाजीनगर येथे अभियांत्रिकेच्या दुसऱ्या वर्गात शिकत होता. ऐन नागपंचमी सणाच्या दिवशी तरुणाच्या दुर्दैवी मृत्यूमुळे कुटुंबियांसह परिसरात शोककळा पसरली आहे. उपजिल्हा रुग्णालय सिल्लोड येथे शवविच्छेदन करण्यात आले. सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनला मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.